मागचे दोन दिवस गार्डनिंगची शॉपिंग करण्यामध्ये गेले. मी प्लांट नर्सरीमधून भरपूर झाडं विकत घेतली आहेत. ही झाडं लावताना आणि ही झाडं लावल्यानंतर मेंटेनन्स म्हणून काही गोष्टी मला लागणार आहेत आणि त्या वस्तूंची मी आज शॉपिंग केलेली आहे, तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही पण जर गार्डनिंगची सुरुवात करणार असाल तर सुरुवातीला इन्व्हेस्टमेंट म्हणून ह्या वस्तू तुम्हाला सुद्धा लागणार आहेत, त्यामुळेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी अमृता, welcome back. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ह्या सगळ्या वस्तू मी स्वतःच्या पैशांनी विकत घेतलेल्या आहे. हा व्हिडिओ अजिबात पेड प्रमोशनमध्ये नाही. गार्डन शॉपिंगमध्ये सर्वात पहिले घेतलेली वस्तू म्हणजे ही ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा ही एक ऑर्गॅनिक मित्रबुरशी आहे जी आपल्या झाडांना वाचवण्याचं काम करत असते आणि हिला आपल्याला मातीमध्ये मिक्स करावं लागतं. दुसरी वस्तू जी मी विकत घेतलेली आहे ते आहे हे फंगीसाईड. मी याआधी ऑनलाईन फंगीसाईड मागवलेलं होतं, पण यावेळेस मी बाविस्टीनचं फंगीसाईड वापरून बघते. जेव्हाही आपण हार्ड प्रुनिंग करत असतो झाडाची किंवा सॉफ्ट प्रुनिंग करत असतो, अशा वेळेस आपल्याला व्यवस्थित त्या झाडावर एका फंगीसाईडचा स्प्रे करावा लागतो. माझ्याकडे सुरुवातीला झाडं फार कमी होती आणि छोटं पाकीटसुद्धा मला महिनोन महिने चालायचं, पण आता माझा झाडांचा पसारा फार मोठा झालेला आहे, तर मी यावेळेस हे अर्धा किलोचं पाकीट विकत घेतलं आहे. तिसऱ्या नंबरवर आहे ऑर्गॅनिक सीवीड ग्रॅन्युअल्स. हे आपल्याला झाडं लावताना मातीमध्ये मिक्स करावं लागतं किंवा फ्लावरिंग किंवा फ्रुटिंगच्या स्टेजवर जेव्हा झाडं असतात अशा वेळेस आपल्याला हे ग्रॅन्युअल्स मिक्स करावे लागतात. सीवीड तुम्ही कोणत्याही ब्रँडचं ऑर्गॅनिक सीवीड ग्रॅन्युअल्स विकत घ्या. सीवीड ग्रॅन्युअल्समध्ये भरपूर मायक्रोन्यूट्रिएंट्स असतात जे आपल्या झाडांना वेळोवेळी पाहिजे असतात, त्यामुळे कोणत्याही ब्रँडचं एक ऑर्गॅनिक सीवीड ग्रॅन्युअल्स नक्की विकत घ्या. हे आहे सीवीड लिक्विड फर्टिलायझर. मी याआधी माझ्याकडे जेव्हा झाडं फार कमी होती तेव्हा छोट्या बॉटलमध्ये महिनोन महिने निघून जात होते, परंतु आता मला हे वेळोवेळी लागत राहणार आहे म्हणून मी ही एक लिटरची बॉटल विकत घेतली. चौथ्या नंबरवर मी विकत घेतलेली गोष्ट म्हणजे नीम केक पावडर, ज्याला आपण निंबोळी पावडर सुद्धा म्हणू शकतो. हे सुरुवातीला मी एक किलोचंच पाकीट विकत घ्यायची, यावेळेस मला भरपूर झाडं लावायची आहेत आणि हे मला वर्षभर लागतच राहणार म्हणून मी चाळीस किलोचं सरळ एक पोतं विकत घेतलेलं आहे. सहाव्या नंबरवर मी घेतलेलं म्हणजे बोरॉन ट्वेंटी पर्सेंट. हे एक सिंगल मायक्रो न्यूट्रिएंट आहे जे फळं झाडांसाठी अतिशय उपयोगाचं आहे. माझ्याकडे भरपूर फळं झाडं आहेत आणि फळं लागल्यानंतर फळं फाटण्याची जी शक्यता असते ते बोरॉनच्या कमतरतेमुळे होत असतात. याआधी ऑनलाईन बोरॉन ट्वेंटी पर्सेंट एक मागवलं होतं छोटं पाकिट, ज्याचा रिझल्ट मला खूप छान मिळाला, त्यामुळे मी आता हे एक किलोचं मोठं पाकिट विकत घेतलेलं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, मला याची फार गरज पडते. तुमच्याकडे सुद्धा जर फळं झाडं असतील आणि फळं फाटण्याचं प्रमाण वाढत असेल तर तुम्ही सुद्धा बोरॉन ट्वेंटी पर्सेंट नक्की वापरून पहा. याचा आपण स्प्रे पण करू शकतो किंवा पाण्यामध्ये मिक्स करून सरळ मातीमध्ये पण आपण देऊ शकतो. तर या सगळ्या वस्तूंचा मी वेळोवेळी कसा आणि कुठे वापर करणार आहे हे मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. त्यामुळे तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. मस्टर्ड केक फर्टिलायझर हे आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं लिक्विड बनवून मग झाडांना द्यावं लागतं. माझ्याकडे हे भरपूर प्रमाणामध्ये आहे, परंतु तुम्ही जर गार्डनिंगची सुरुवात करणार असाल, यावर्षी सिरियसली गार्डनिंग करणार असाल तर मात्र हे अगदी छोटं पाकिट तुम्ही मस्टर्ड केकचं नक्की विकत घ्या. आपल्या मेंटेनन्स किटमध्ये कोणत्याही प्रकारचं ऑर्गॅनिक खत असायलाच पाहिजे, मग ते शेणखत असो, वर्मी कंपोस्ट असो किंवा मग किचन कंपोस्ट असो. माझ्याकडे शेणखत मिक्स असलेली माती मी विकत घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट एक पाच किलोचं दहा किलोच्या मोठ्या पाकिटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. माझा जास्तीत जास्त भर हा किचन कंपोस्टवर असतो. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सुद्धा या वर्षीपासून किचन कंपोस्टवर भर द्या, कारण की किचन कंपोस्ट हे फार फुकट मिळणारं खत आहे. आपल्याला जर खरोखरच झिरो बजेट गार्डनिंग करायचं असेल तर किचन कंपोस्टला दुसरा पर्याय नाही. या सगळ्या बेसिक वस्तू आहेत, या सगळ्या वस्तू तुमच्या मेंटेनन्स किटमध्ये असायलाच पाहिजे. या तुम्ही ऑनलाईन पण विकत घेऊ शकता. मी मात्र ह्या सगळ्या वस्तू जे कृषी सेवा केंद्र असतं तिथून नेहमी विकत घेत असते. माझ्या मते ऑनलाईन विकत घेण्यापेक्षा दुकानामध्ये जाऊन विकत घेणे कधीही चांगले. तुम्हाला माझी ही garden shopping आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा. पुन्हा भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.